एक गोष्ट जर तुम्ही केली नाही तर तुमच्या ration कार्डमधून तुमचे नाव होणार कट. अधिक माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार मित्रांनो, Marathi Mitra चॅनलवरती मी अक्षय तुमचे सहर्ष स्वागत करत आहे आणि आज आपण बघणार आहोत एक अशी गोष्ट जे जर तुम्ही केली नाही तर तुमच्या रेशन कार्डमधून तुमचे नाव कट केले जाईल. तर कोणतीही गोष्ट आहे हे जाणून घेण्यास अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची घंटी पण वाजवायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. तर मित्रांनो, ती एक गोष्ट अशी आहे की तर मित्रांनो, तुम्हाला तुमचे आधार कार्ड घेऊन तुमच्या जवळच्या स्वस्त धान्य दुकानात म्हणजेच रेशन कार्डच्या दुकानात जायचं आहे आणि तिथे तुमचं व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. तर यासाठी तुमच्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना तिथं व्हेरिफिकेशन करणं गरजेचे आहे, जेणेकरून तुमचं नाव रेशन कार्डमधून वगळण्यात येणार नाही. त्यासाठी फक्त तुम्हाला तुमचे आधार कार्ड तुमच्या रेशन कार्डच्या दुकानात म्हणजे स्वस्त धान्य दुकानात घेऊन जायचे आहे आणि व्हेरिफिकेशन करायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला काही अडचणी असतील, जसे जर तुम्ही बाहेरगावी असाल, तुमच्यासाठी मी सांगू इच्छितो की महाराष्ट्रातील कोणत्याही स्वस्त धान्य दुकानात म्हणजेच रेशन कार्डच्या दुकानात तुम्ही तुमचं फक्त आधार कार्ड घेऊन जाऊ शकता आणि तुमचं व्हेरिफिकेशन करू शकता. यासाठी तुम्हाला तुमच्या गावातच जायची गरज नाही, तुम्ही कुठे पण महाराष्ट्रातील स्वस्त धान्य दुकानात हे व्हेरिफिकेशन करू शकता. त्याच प्रकारे तुमच्या मनात काही शंका असतील, जसे तुम्ही म्हणाल की आम्ही पहिलेच आमचे आधार कार्ड रेशन कार्डला जोडले आहे तरी पण आम्हाला जावे लागणार आहे का, तर हे तुम्ही अगोदर जे आधार कार्ड जोडले होते ते वेगळी गोष्ट होती आणि हे जे एक वेगळं व्हेरिफिकेशन आहे. आणि तुम्ही जर पहिले आधार कार्ड जोडलं असेल तरी पण तुम्हाला हे व्हेरिफिकेशन करायचं आहे, जेणेकरून तुमचं नाव रेशन कार्डमधून वगळण्यात येणार नाही. हा एक सरकारचा उपक्रम आहे, याद्वारे जे मृत व्यक्ती आहे ते रेशन कार्डमधून वगळण्यात येतील आणि याद्वारे मोठ्या प्रमाणात चोरी होत आहे ती चोरी होणार नाही. हे व्हेरिफिकेशन करणं खूप महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी आणि तुम्ही तुमच्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना त्यांचे आधार कार्ड घेऊन स्वस्त धान्य दुकानावर न्या आणि हे व्हेरिफिकेशन करून घ्या, जेणेकरून तुमच्या रेशन कार्डमधील नावांमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होणार नाही आणि त्याचप्रकारे तुम्हाला जे धान्य स्वस्त धान्य मिळतं त्यामध्ये पण कोणत्याच प्रकारचा बदल होणार नाही. त्यासाठी तुम्ही हे नक्की करा. त्याचप्रकारे आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे व्हेरिफिकेशन करण्याची जे अंतिम तारीख आहे ते 29 जानेवारी 2019 आहे. म्हणून तुम्ही लवकरात लवकर हे व्हेरिफिकेशन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. बरोबर सांगू इच्छितो, ही तारीख वाढवली पण जाऊ शकते. लवकरात लवकर 29 तारखेच्या अगोदर हे व्हेरिफिकेशन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारे अडचणीला सामोरे जावे लागणार नाही. तर हे खूप सोपे व्हेरिफिकेशन आहे, तुम्ही फक्त तुमचे आधार कार्ड घेऊन जाऊ शकता आणि तुमचे व्हेरिफिकेशन करू शकता. तर तुम्ही हे नक्की करा. त्याचप्रकारे तुम्हाला काही अडचण असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये एक टोल फ्री नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. त्याचबरोबर तुमच्या जिल्ह्यावाईज कॉन्टॅक्ट नंबर पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्यावर तुम्ही फोन करून पण विचारू शकता तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण असल्यास. तर तुम्हाला ही दिलेली माहिती कशी वाटली तुम्ही आम्हाला कळवायला विसरू नका. आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या Marathi Mitra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बघत राहा Marathi Mitra चॅनल. जय हिंद, जय maharashtra.